अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अक्षय आनंद देणारं घरकुल रॉयल प्लॅनेट मध्येच.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा टू, थ्री आणि फोर बीएचके फ्लॅट्सचा भव्य प्रीमियम रेसिडेन्सी प्रकल्प रॉयल प्लॅनेट.
प्रशस्त पार्किंग, बास्केटबॉल कोर्ट, भव्य gym, solar net metering.
Royal Planet, Rajesh motor समोर, ताराराणी चौक, कोल्हापूर. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
सात दिवसांमध्ये बनावट कागदपत्रांची मोजणी रद्द झाली नाही तर जिल्हा अधीक्षकांच्या तोंडाला काळे फासू, मनसेचा इशारा. जाणीवपूर्वक कट रचून बनावट व खोट्या कागदपत्रांच्या आधारे सर्व शासकीय कार्यालयांची फसवणूक करणाऱ्या चांगदेव घुमरे व नंदकुमार भटकर यांच्या टोळीविरुद्ध सात दिवसात फौजदारी गुन्हा दाखल करावा. सदर मोजणीच्या आधारे जी जी शासकीय कामे करण्यात आलेली आहेत तीही येत्या सात दिवसात कोणत्याही परिस्थितीत रद्द करावीत, अशा मागणीचे निवेदन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले यांना देण्यात आलं. यावेळी निलिमा भटकर म्हणाल्या,
दोन हजार अठरा साली अ, चांगदेव घुमरे या बिल्डरनी अ, कोर्टामध्ये दावा दाखल केला, म्हणजे सिंधू भटकर विरुद्ध बाकीचे सगळे. पण आत्या आमच्या दोन आहेत, त्या भारती आणि शालिनी यांनी दोन हजार दहा साली साखरसोडपत्र दिलं होतं. आणि आमच्या काकांची मुलगी आहे माधवी किशोर केळगंद्रे, ही दोन हजार दहा साली वारली होती. तर त्यांना सुद्धा त्यांनी प्रतिवादी केलेलं आहे अ, त्या कोर्टामध्ये आणि वंशावळी चुकवलेली आहे. आणि मेन म्हणजे त्यांना जिवंत दाखवून कोर्टाला पण फसवलेलं आहे आणि एका तारखेच्या आत त्यांनी ऑर्डर करून घेतलेली आहे.
बोगस दस्तावेजांच्या अवैध साम्राज्याला सात दिवसात सुरुंग लावला नाही तर मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर सात दिवसांमध्ये बनवून कागदपत्रांची मोजणी रद्द झाली नाही तर जिल्हा अधीक्षकांच्या तोंडाला काळे फासून कार्यालयातून बाहेर काढण्याचा इशाराही मनसेच्या वतीने देण्यात आला. यावेळी मनसे शहराध्यक्ष प्रसाद पाटील म्हणाले,
शालिनी सिनेटोन स्टुडिओच्या लगतच्या रिस नंबर अकराशे तीन वरती चांगदेव घुमरे आणि राजशेखर तंबाके या लँड माफिया टोळीनं नंदकुमार वटकर व उपअधीक्षक भूमी अभिलेख करवीर सुधाकर पाटील, महेश साळोखे या शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी दाखवू धरून मृत व्यक्तीला जिवंत दाखवून मृत व्यक्तीच्या नोटिसा स्वतः सह्या मारून घेऊन लाच घेऊन या ठिकाणी शासकीय कार्यालयाची फसवणूक केलेली आहे. या संबंधी आज निवेदन देण्यासाठी आलो असताना हा जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख भोसले याने बराचसा ॲटिट्यूड दाखवलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्याला आज एकच सांगण्याचं आहे, सात दिवसाचा याला आम्ही वेळ दिलेला आहे. आज पोलीस बंदोबस्तात याला निवेदन दिले. सात दिवसामध्ये जर का ही मोजणी रद्द झाली नाही आणि कोर्टाला व ज्या ज्या ठिकाणी ही बनावट कागदपत्र, बनावट दस्त आणि बनावट मोजणी वापरलेली आहे ती रद्द नाही केली तर या भोसलेच्या तोंडाला काळे बसून त्याला कार्यालयातून बाहेर ओढून मारल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, मनसे सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.